मनमाड येथील बँक घोटाळ्यातील आरोपीला पोलिसांनी केले गजाआड…ग्राहकांची दुसऱ्या दिवशी बँकेत गर्दी. मनमाड येथील युनियन बँकेच्या शहर शाखेत झालेल्या घोटाळा प्रकरणात आरोपी संदीप देशमुख याला पोलिसांनी चाळीसगाव येथे अटक केली आहे. युनियन बँकेचं मनमाड शहर शाखेत फिक्स डिपॉझिट खातेदारांचे कोट्यवधी रुपयांचा अपहार करून तो फरार झाला होता. चाळीसगाव येथून त्याला अटक करण्यात आली असून फसवणूक झालेल्या खातेदारांनी आज सलग दुसऱ्या दिवशी बँकेत मोठी गर्दी केली होती. या बँकेत हा घोटाळा उघड झाल्यानंतर सर्व स्टाफची तडकाफडकी बदली केली. त्यानंतर नवीन आलेल्या कर्मचाऱ्यांनाही काम करताना फसवणूक झालेल्या खातेदारांचा सामना करावा लागला. या प्रकरणी कोट्यवधी रुपयांची फसवणूक झाली असून आरोपीला अटक केल्यानंतर आता त्याने नेमकं काय केलं आहे हे समोर येणार आहे.